नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आदित्य ठाकरे यांची नुकतीच एका वाहिनीवर मुलाखत घेण्यात आली आणि त्या ठिकाणी विविध प्रश्न त्यांना विचारण्यात आले. त्यावेळेला एक प्रश्न शेवटी आला आणि तो म्हणजे, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला उतरणार का? कारण सध्या तर ते आमदार आहेत वरळीतून, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा तुमचा काही विचार आहे का, असं प्रश्नकर्त्यांनी त्यांना विचारलं. मात्र त्यावर त्यांनी काही ठोस उत्तर दिलं नाही, टाळाटाळ केली आणि अर्थातच ते कदाचित यानंतर आमदारकीच्याच निवडणुकीला उभं राहणार असावेत, त्यामुळे लोकसभेची काही तयारी त्यांनी केलेली नसावी. पण हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की एका बाजूला आत्ता ठाकरे गट किंवा महाविकास आघाडी ही एकूणच लोकसभेच्या तयारीला लागलेली आहे, त्यासाठी जे काही जागा वाटप वगैरे करायचे त्यासाठी चर्चा सुरू आहेत, वंचितची त्यांची बोलणी सुरू आहेत. हे सगळं सुरू असताना अजूनही एकही उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. तिकडे भारतीय जनता पार्टीने मात्र राष्ट्रीय स्तरावर आपले जवळपास एकशे पंच्याण्णव उमेदवार ते जाहीर केलेले आहेत. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह वगैरे सगळी जी प्रमुख मंडळी आहेत त्यांची नावं जाहीर झालेली आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये इंडी आघाडीचंही कोणतंही जागा वाटप जाहीर झालेलं नाही किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंही कोणत्याही प्रकारचं जागा वाटप जाहीर झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये मग हे सगळे रोज भाषणांमध्ये विविध ठिकाणी सांगत असतात की आपल्याला आता संपूर्ण देशातलं वातावरण बदलायचं आहे, देशामध्ये लोकशाही जी आहे ती संकटात सापडलेली आहे, लोकशाहीला वाचवायचं आहे, आपल्याला देशाला वाचवायचं आहे, संविधानाला वाचवायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या, भारतीय जनता पार्टीला उखडून टाकायचं आहे आपल्याला, पुढचं सरकार जे आहे दोन हजार चोवीसचं हे आमचंच असणार आहे, अशी जी काही खात्री दिली जाते किंवा हमी दिली जाते लोकांना, ती देताना मग हा प्रश्न निर्माण होतो की मग ही यादी का जाहीर होत नाही? आणि त्यामध्ये मग ठाकरे कुटुंबीय जे सातत्याने आपल्या भाषणांमध्ये देश वाचवण्याची भाषा करतात, तर ते स्वतः लोकसभेच्या निवडणुकीला का उतरत नाहीत, असा प्रश्न निर्माण होतो. आता ते आमदार पहिल्यांदाच झालेले आहेत, आदित्य ठाकरे पहिल्यांदा आमदार झाले, उद्धव ठाकरे पहिल्यांदा आमदार झाले दोन हजार एकोणीसला, पण त्यानंतर काय? पुन्हा तुम्ही विधानसभेचीच निवडणूक लढवणार असाल, विधान परिषदेचेच आमदार होणार असाल, तर मग देश कसा काय वाचवणार तुम्ही? देश वाचवायचा तर त्यासाठी राष्ट्रीय स्तरावर उतरलं पाहिजे, राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक लढवली पाहिजे, लोकांना सामोरं जायला पाहिजे.
कारण जर तुम्हाला लोकशाही वाचवायची म्हणताय तुम्ही, संविधान वाचवायचे, देशाला वाचवायचे, देशातले वेगवेगळे प्रश्न सोडवायचे, त्यावर तोडगे काढायचे, तर त्यासाठी राष्ट्रीय राजकारणात उतरलं पाहिजे. आज आपण पाहतोय नरेंद्र मोदी स्वतः हे तीन वेळेला मुख्यमंत्री राहिलेले आहेत, पण नंतर त्यांनी राष्ट्रीय राजकारणात उतरण्याचं ठरवलं. ते वाराणसीमधनं जिंकून आले, गुजरातमधनंही जिंकून आले आणि आज ते खासदार आहेत, दहा वर्ष ते पंतप्रधान आहेत. या सगळ्या मंडळींनी राष्ट्रीय राजकारणामध्ये उतरण्याचं ठरवलं. ते जर प्रश्न सोडवायचे तर त्यात उतरावं लागेल. केवळ भाषणं करून दुसऱ्यांच्या जीवावर आपण राष्ट्रीय राजकारण जे आहे ते करू शकत नाही, हे त्यांनी ओळखलेलं आहे. आपल्या मनामध्ये जे काही विचार आहेत, आपल्या मनामध्ये जे काही ध्येय आहेत, आपण बाळगलेली उद्दिष्ट आहेत, ती जर पूर्ण करायची असतील तर राष्ट्रीय राजकारणात उतरावं लागेल. ते त्यांनी करून दाखवले आणि म्हणून पहिल्याच यादीत त्यांची नावं आहेत. त्यांनी काय आपली नावं लपवून ठेवली नाहीत की आपण शेवटी आपली आमची नावं जाहीर करा, असं अजिबात केलेलं नाही. तसं इंडिया आघाडीची नावं जाहीर होताना पहिलं नाव उद्धव ठाकरेंचं यायला पाहिजे की उद्धव ठाकरे लोकसभेला उभे राहतील तरच त्यांना एक त्या ठिकाणी अंदाज येऊ शकतो की आपल्याला किती लोकांचा पाठिंबा आहे. मग मतदारसंघ कोणताही निवडा तुम्ही महाराष्ट्रातला, अवघा महाराष्ट्र जो आहे तो महाराष्ट्र म्हणजेच शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंचा गट असं रोज सांगितलं जातं की आमचा पक्ष फोडला, बघा महाराष्ट्राचं केवढं नुकसान झालं. म्हणजे अवघा पक्ष जो आहे तो म्हणजेच महाराष्ट्र आहे असं जेव्हा ते सांगतात तेव्हा महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागातून त्यांनी उभं राहावं लोकसभेसाठी आणि जिंकून दाखवावं आणि मग तुम्ही राष्ट्रीय राजकारणात येऊ शकता, मग देशातले प्रश्न सोडवू शकता, संसदेमध्ये जाऊन भांडू शकता, वेगवेगळ्या प्रश्नांवर वेगवेगळ्या सवाल उपस्थित करू शकता, जे कोणतं सरकार असेल त्याला जाब विचारू शकता. किंबहुना उद्धव ठाकरे हेच म्हणतायत की आता दोन हजार चोवीसला आमचंच सरकार येणार आहे. मग ते सरकार येण्यासाठी उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन भाषणं करण्याची आवश्यकता नाही, तर त्यांनी पहिलं नाव आपलं जाहीर करून टाकलं पाहिजे. आदित्य ठाकरेंना सुद्धा लोकसभेला उभं केलं पाहिजे. आदित्य ठाकरे जे रोज म्हणत असतात, एकनाथ शिंदेंचा आव्हान देतात ते की तुम्ही वरळीत येताय की मी ठाण्यात येऊ, त्यापेक्षा त्यांनी कल्याणला उभं राहावं. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे तिथून उभे आहेत, तिथून खासदार झालेले आहेत, मग त्यांना आव्हान द्यावं आणि तिथून लोकसभेमध्ये जावं. लोकसभेमध्ये आपल्या पक्षाचा, आपल्या विचारांचा आवाज जो आहे तो बुलंद करावा तिकडे जाऊन, ते त्यांनी केलं पाहिजे. पण तसं काय होताना दिसत नाहीये. आता रोजच्या भाषणांमध्ये गडकरींचा विषय ते सातत्याने काढत असतात. नितीन गडकरींना तिकीट का नाही दिलं, त्यांचं नाव का नाही घोषित केलं, ते पहिलं घोषित करायला पाहिजे होतं. तो भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे की त्यांनी कोणाला तिकीट द्यावं, त्यांची नावं कधी जाहीर करावी, त्याची काय प्रणाली आहे त्यांची नावं जाहीर करण्याची, त्याची काळजी ते घेतील. पण तुमचं इथे काय, महाराष्ट्रामध्ये तुमचा पक्ष जर महाराष्ट्रामध्ये सगळं चित्र बदलणार आहे, महाराष्ट्रातले सगळे गद्दारांना जर ते संपवून टाकणार आहे तर मी एवढी ताकद असेल तर मग लोकसभेची निवडणूक लढवली पाहिजे. ते उद्धव ठाकरे हे आव्हान स्वीकारणार आहेत का? कारण जर त्यांना देश वाचवायचा असेल खरोखरच तर लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरावं लागेल. विधान परिषदेची आमदारकी मिळाली त्यांना, त्यावेळेला गरज होती, मुख्यमंत्री व्हायचं होतं, तेव्हा सुद्धा त्यांना मुख्यमंत्री होण्यासाठी ही आमदारकी मिळवण्याकरता शेवटी नरेंद्र मोदींकडेच जावं लागलं होतं. पण विधान परिषदेची उमेदवारी जी आहे किंवा आमदारकी याचा तसा काही उपयोग नाहीये, त्याने फार काही तुम्ही फरक पडू शकत नाही. लोकांमध्ये जर तुमची ताकद, तुमची क्षमता, तुमची लोकप्रियता याची चाचपणी करायची असेल तर मग विधानसभेच्या निवडणुकीत उतरायचं किंवा मग लोकसभेच्या निवडणुकीत उतरायचं, मग आपली ताकद लक्षात येते. आणि ते उतरलं की मग आपण राष्ट्रीय स्तरावर जाऊ शकतो, राष्ट्रीय स्तरावर आपला पक्ष जाऊ शकतो. केवळ वेगवेगळ्या ठिकाणी गुजरातमध्ये जाऊन, उत्तर प्रदेशात जाऊन, बिहारमध्ये जाऊन चार जागा निवडू निवडणुकीला आपण उभे राहिलो चार जागांसाठी की होत नाही. त्यासाठी स्वतः मैदानात उतरावं लागतं. त्या उद्धव ठाकरेंनी आता हा प्रण केलेलाच आहे, ते सगळीकडे फिरतायत, तेव्हा त्यांनी एक मतदारसंघ निवडावा आणि झोकून द्यावं स्वतःला त्या कामामध्ये. सुप्रिया सुळे जे आहेत त्या स्वतः लोकसभेच्या निवडणूक लढवतात, आता त्यांनाही आव्हान आहेच त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा. तेव्हा त्या लोकसभेसाठी लढवत आहेत, प्रयत्न त्यांचे चालू आहेत बारामतीमध्ये पुन्हा एकदा निवडून येण्यासाठी अनेक लोक हा प्रयत्न करतायत. भारतीय जनता पार्टीने तर जे जे मुख्यमंत्री होते त्यांनाही मैदानामध्ये उतरवलेलं आहे की तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काम केलं यशस्वीरित्या, आता तुम्ही मुख्यमंत्री नसाल, पण आता आमदार राहून चालणार नाही, आता तुम्हाला राष्ट्रीय राजकारणात उतरावं लागेल, तिथे आजमावून पाहावं लागेल तुमची ताकद. मग शिवराज सिंह चौहान यांच्यावर सातत्याने टीका होत होती की बघा त्यांना मुख्यमंत्री केलं नाही, त्यांचा अन्याय झाला. पण शिवराज सिंह चौहान जे आहेत ते मात्र आता खासदार होण्यासाठी तयार झालेले आहेत, राष्ट्रीय राजकारणात उतरलेले आहेत. एक एक टप्पा पुढे जायला पाहिजे आपल्या राजकारणामध्ये. किती वर्ष आमदार राहणार, किती वर्ष तुम्ही राजकारणामध्ये एकाच डबक्यामध्ये राहणार, हा निश्चितपणे योग्य विचार असतो. हे पुढे पुढे जात राहणं आवश्यक असतं. मग जर भारतीय जनता पार्टीने आपल्या जुन्या नेत्यांना मैदानात उतरवलं असेल किंवा काही लोकांची तिकीटं कापली असतील, तिथे नवीन चेहरे दिले असतील, अनेकांना अनेकांसमोर एक आव्हान ठेवलं असेल, चला निवडून दाखवा स्वतःला, निवडून आणा स्वतःला, दाखवून द्या तुमची ताकद किती आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, तर तेच योग्य पाऊल आहे राजकारणामधलं. उद्धव ठाकरे ते पाऊल टाकतील का? आणि टाकलं पाहिजे त्यांनी, तरच खऱ्या अर्थाने ते राष्ट्रीय राजकारणामध्ये जाऊ शकतात, मोदींना आव्हान देऊ शकतात. आणि जर तुम्हाला खरोखरच मोदींना आव्हान द्यायचं असेल तर मग राष्ट्रीय राजकारणात उतरावं लागेल, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर बघूया येत्या काळामध्ये किंवा भविष्यामध्ये जे काही इंडिया आघाडीची जागा घोषित होतील किंवा महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडीच्या जागा घोषित होतील त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हा प्रयत्न करतात का लोकसभेसाठी स्वतःला उतरवण्याचा, मैदानात उडी घेण्याचा किंवा आदित्य ठाकरेंनाही सोबत घेण्याचा? बघूया येत्या काळामध्ये काय होतंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.